काही हरकत नाही, काही हरकत नाही. मग 62 वगळून ज्या उरलेल्या जागा आहेत तिथे आम्ही दावा करू. त्यांनी अख्खा vidarbh घ्यावा, उरलेला उर्वरित महाराष्ट्रामध्ये विदर्भाविषयी त्यांच्या वेगळ्या भावना आहेत, पण जर त्यांना 62च जागा हव्या असतील तर बरं झालं, ते 62 जागावरच लढणार आहेत. <laughs>
आपल्याला काय वाटतं?
त्यामुळे उद्धव
जर राहुल गांधी यांचा चेहरा वेळीच पुढे आला असता प्रधानमंत्री पदासाठी, तर मला खात्री आहे अजून 25 ते 30 जागांवरती फरक पडला असता.
नितीन राऊत यांनी 2 दिवसापूर्वी म्हटलं की विदर्भातल्या 62 ही जागा congress दावा करते, आम्ही इथे आमचा बालेकिल्ला आहे.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. मग 62 वगळून ज्या उरलेल्या जागा आहेत तिथे आम्ही दावा करू. त्यांनी अख्खा vidarbh घ्यावा, उरलेला उर्वरित महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि <laughs> राही गमतीने सांगतो वाटून घेऊ. अशी काय नितीन राऊत आमचे मित्र आहेत, विदर्भाविषयी त्यांच्या वेगळ्या भावना आहेत, पण जर त्यांना 62च जागा हव्या असतील तर बरं झालं, ते 62 जागावरच लढणार आहेत. <laughs>
परवाच्या बैठकीमध्ये उद्धवजी बोलले होते की तुम्ही ठरवा कोणीही, मी त्याला समर्थन द्यायला तयार आहे. त्या मेळाव्यामध्ये सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं कौतुक केलं. त्यांचा एक मोठेपणा त्या भाषणामध्ये पाहायला मिळत होता.
बघा, आम्ही सगळे एकमेकांचं कौतुक करतो. आमच्या मनामध्ये कोणाविषयी कटुता नाही, काही नाही. या राज्याचं नेतृत्व महाविकास आघाडीकडेच यावं भविष्यात, ही आमच्या तिघांची भूमिका आहे. आणि त्याच उद्देशानं माननीय उद्धवजी बोलले की तुम्ही कोणीही उमेदवार मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्या, उद्धव ठाकरे त्यांना पाठिंबा देतील.
पण तुम्ही
अनिल देशमुख, अनिल देशमुख,
चेहरा घेऊन निवडणुकीत पुढे जाणार आहात की निकालानंतर चेहरा पुढे येईल?
पाहू ना, उद्धवजींच्या भूमिकेनुसार चेहरा असलेला बरा. लोक चेहऱ्याला पाहून सुद्धा आपलं मत बदलतात.
अनिल देशमुखजी, आपल्याला काय वाटतं?
त्यामुळे उद्धव
जर राहुल गांधी यांचा चेहरा वेळीच पुढे आला असता प्रधानमंत्री पदासाठी, तर मला खात्री आहे अजून 25 ते 30 जागांवरती फरक पडला असता लोकसभेच्या.
सायनच्या.